नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील gharo ghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जानकीने ऐश्वर्याचा डाव ऐश्वर्यावरच उलटवला असतो. खरे डीएनए रिपोर्ट जानकीच्या हाती लागलेले असतात. ऐश्वर्याचे आता 12 वाजणार असतात. इकडे सुमित्राने जानकीला कोंडून घेतलेलं असतं. जानकी बोलते, आई प्लीज दार उघडा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मला रिपोर्ट आणायला जायचंय, आई प्लीज. सुमित्रा बोलते, मी दार उघडणार नाही आणि तू हा रिपोर्ट आणायला जाणार नाहीस. रिपोर्ट आणायला सारंग आणि ऐश्वर्या जातील. सुमित्राच्या या बोलण्यावर सारंग आणि ऐश्वर्या खूप खुश होतात, कारण त्यांचा प्लॅन यशस्वी झालेला असतो असं त्यांना वाटतं. पण जानकी त्या प्लॅनची पूर्ण वाट लावणार आहे, त्यांना हे माहीतच नसतं. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या रिपोर्ट आणायला येतात. ऐश्वर्या रिपोर्ट घेणारच असते, तेवढ्यात जानकी ते रिपोर्ट तिच्या हातात घेते. जानकीला पाहून ऐश्वर्या आणि सारंग खूप घाबरतात. ऐश्वर्या बोलते, तू खोलीच्या बाहेर कशी आलीस? जानकी बोलते, तुझा खेळ संपला ऐश्वर्या, आता तुला कोणीच वाचवू शकणार नाही. जानकीच्या हातात खरे डीएनए रिपोर्ट असतात, ज्याने हे सिद्ध होणार असतं की लता ही पार्वती आई नाहीये. आता जानकी हेच रिपोर्ट घरातल्या सर्वांना दाखवून ऐश्वर्याचे 12 वाजवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.